शिरोळात मरगुबाई देवीची शुक्रवारी यात्रा, तयारी पूर्ण, चरख फिरणार गावात. शिरोळ येथे मरगुबाई देवीची व माता अंबाबा अंबाबाई देवीची यात्रा शुक्रवारी होत आहे. मरगुबाई देवीच्या मंदिरासमोर मंडप घालण्याचं काम सुरू झालं आहे. बुधवारी रात्री अकरा वाजता शिरोळातून चरख फिरणार आहे. शुक्रवार हा यात्रेचा मुख्य दिवस असणार आहे. या दिवशी काकड आरती, अभिषेक व अन्य धार्मिक कार्यक्रम होणार आहेत. मुख्य मार्गावरून पालखीही रवाना होणार आहे. पुजारी व्यवस्थापन मंडळाने यात्रा यशस्वी होण्यासाठी योग्य उपाययोजना केल्या आहेत. आई माता अंबाबाई मंदिरातही यात्रेची तयारी जोरात सुरू झाली आहे. मंदिरामध्ये गुरुवारी जागर, आरती, अभिषेक आणि अन्य धार्मिक कार्यक्रम पार पडणार आहेत. दोन यात्रा एकाच वेळी होत असल्यानं खेळणीवाले, भेळवाले, वडापाव आणि चपटी भजीवाले, ऊद कापूर विकणारे यांचे स्टॉल लागत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी शिरोळहून ऋषिकेश बावचे.